मेजर संदीप घोडेकर शासकीय इतमामात अनंतात विलीन. भूमिपुत्राला अखेरचा निरोप, तर वीर जवान संदीप घोडेकर अमर रहे, भारत माता की जय या जयघोषात दिली मानवंदना. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
मेजर संदीप घोडेकर शासकीय इतमामात अनंतात विलीन. तिरंग्याच्या साक्षीने अखेरचा निरोप. देशासाठी आपले जीवन समर्पित करणारे संगमनेरचे वीर सुपुत्र मेजर संदीप किसन घोडेकर यांना आज बुधवार सोळा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी शासकीय इतमामात अखेरचा निरोप देण्यात आला. प्रवरा नदीच्या तीरावर हजारो शोकाकुल नागरिकांच्या उपस्थितीत तिरंग्यात लपेटलेल्या मेजर घोडेकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मेजर संदीप घोडेकर यांचे काल मंगळवारी पंधरा जुलै दोन हजार पंचवीस अकस्मात निधन झाले होते. त्यांच्या निधनाची बातमी कळताच संपूर्ण संगमनेर तालुक्यावर शोककळा पसरली होती. आज सकाळी नऊ वाजता घोडेकर मळ्यातील त्यांच्या राहत्या घरातून निघालेली अंत्ययात्रा घोडेकर मळा, अकोले नाका, मेन रोड आणि तीनबत्ती चौक मार्गे अमरधामकडे मार्गस्थ झाली. या अंत्ययात्रेत संगमनेर शहर आणि तालुक्यातील हजारो नागरिक, विविध क्षेत्रांतील मान्यवर, राजकीय नेते, लष्करी अधिकारी आणि जवान सहभागी झाले होते. भारताच्या वीर सुपुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर लोटला होता. आज सकाळी साडेदहा वाजता प्रवरा नदीच्या तीरावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार विधी पार पडला. तिरंग्याच्या साक्षीने पोलीस आणि लष्करी इतमामात मेजर संदीप घोडेकर यांना अखेरची सलामी, त्रितरंगाची सलामी देण्यात आली. भारतमातेच्या या वीर सुपुत्राला श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. त्यांच्या निधनाने संगमनेरने एक कर्तव्यदक्ष आणि समर्पित जवान गमावला आहे. मेजर संदीप घोडेकर यांच्या कार्याची आणि त्यागाची आठवण संगमनेरवासीय कायम स्मरणात ठेवतील.
सर्व शासकीय आणि प्रशासकीय आदरांजली झाल्यानंतर पाहुणे आणि मित्र परिवार यांनी ज्यांना पुष्पहार अर्पण करायचा असेल त्यांनी तिथे जाऊन थांबा. नाही तर बाजूला त्या बाजूला थांबा. भागवत मामा यांना विनंती आहे, भरती होणार आहेत असे सर्व अकॅडमीचे विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्व अकॅडमीचे विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून अकॅडमीचे जे संचालक असतील तीन अकॅडमी मागे सारखा थोडं गार्ड ऑफ ऑनर असेल तिथे थोडंसं बाजूला व्हा. शासकीय कार्यवाही करण्यासाठी थोडी जागा ठेवा. मागे येऊन बसा जर तिथे एक रांग इकडून येऊन बसा मुलींची समजून जाईल.
सलीम भाई, ओ सलीम भाई, नीचे पकड़ो.
कुटुंबाच्या संघर्षाच्या काळात वडिलांचे तरुण वयात जाणं दोन हजार सहा साली कुटुंबाची सर्व जबाबदारी दोघा भावांवरती येऊन पडणं आणि दोन हजार सात परिवारासाठी होती. ही सेवा देत असताना अनेक नक्षलवादी कारवाया असतील, वेगवेगळ्या ठिकाणी छत्तीसगड, झारखंड, जम्मू काश्मीरच्या काही भागामध्ये सेवा ही संदीप भाऊंनी दिली आणि एक शूरवीर म्हणून सदैव ओळख की सैन्य आणि दोन तारखेला पुन्हा कामावरती रुजू व्हायचंय म्हणून पुन्हा रुजू झाल्यानंतर अचानक परवा ही बातमी कानावरती आली. आयुष्याच्या या संघर्षमय प्रवासामध्ये उभ्या आयुष्यात वडिलांची सुद्धा साथ महत्वाची लाभली आणि अचानक संदीप भाऊचं जाणं या परिवारासाठी तितकंच धक्कादायक आहे. मुलगा यश, पुतणी कल्याणी असा हा मोठा परिवार आणि भाऊजाई ज्योती या परिवारासाठी आपण उपस्थित आहोत. आयुष्यातला हा खूप कठीण प्रसंग परिवारासाठी असेल, मित्रांसाठी असेल.
परिवारासाठी तितकंच वेदनादायी आहे. भाऊ गणेश मालपाणी उद्योग समूहात कार्यरत आहेत. त्या मालपाणी उद्योग समूहाचे सर्व त्यांचा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. खूप सगळे भावूक चेहरे, डोळ्याच्या कडा पाणवलेल्या आणि पत्नी तताई सुद्धा पडतानी मिलमध्ये कार्यरत होत्या. त्यांचा
माता की साहेब, साहेब द्या ना, साहेब द्या ना. वंदे इकडे बघा, इकडे बघा. वंदे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.